नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे सर आपल्यासोबत बातचीत करणार आहेत. अ, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात त्यांची भूमिका आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण लोकसभा सोलापूर लोकसभेची त्यासाठी इच्छुक आहात का सर, आणि काय पद्धतीने तयारी केली आपण?
मी पहिल्यांदा सूर्या चॅनलने हा विषय हाती घेतला याबद्दल मी त्यांचं अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. आज परिस्थिती अशी आहे की घटनाकारांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस कष्ट करून देशाची राज्यघटना लिहिली. पक्ष संघटनेवर चालतो, देश घटनेवर चालतो. अशा परिस्थितीत दर दहा वर्षांनी बदललेल्या परिस्थितीचा पुनर्विचार करावा ही बाब बाबासाहेबांनीच घटनेत नमूद केली आहे. अशा परिस्थितीत घटनाकारांनी दिलेलं वचन, घटनाकारांनी दिलेली सवलत हा दुबळ्या माणसांच्यासाठी देशाला वरचा स्तर निर्माण करून देण्यासाठी वापरायच्या ऐवजी चलाकी करून हात चलाकीने जात बदलून एखाद्याने बाप बदलून आरक्षण मागणे हे कुणाच्याच हिताचं नाही. त्यापेक्षा मागासवर्गीयांचं सिरकाण करणारी घटना आहे, मागासवर्गीयाला उद्ध्वस्त करणारी घटना आहे. मागासवर्गीयांनी वस्तीत मताचं दान मागायला आलेल्याचं स्वागत जोड्यांनी स्वागत केलं पाहिजे. बाप बदलून तू मागायला आलायस, तुला इथं आम्ही येऊ देणार नाही असं म्हटलं पाहिजे. परंतु लोकांच्यात अवेअरनेस नसल्यामुळं आलेल्या पाहुण्याला या म्हणावं ही संस्कृती असल्यामुळं सात्विक दानाचं पात्र घेऊन आलाय म्हणून आपण त्याचं स्वागत करूया यासाठी लोक अशा दरोडेखोर चोरांचं देखील स्वागत करतात. परंतु एखाद्यानं सवलतीच्या अभिलाषेनं जात बदलणं हे कितपत हिताचं आहे याचा दलितांनी तरी विचार करायला हरकत नाही. कारण संपूर्ण भारताच्या राजकारणामध्ये तेरा टक्के आरक्षण देऊन माझ्यासारख्याला तीन मुलाचा बाप होण्या अगोदर चाळीस मुलाचा मास्तर होण्याची संधी शिक्षणाच्या सवलतीनं मिळाली. त्याच सवलतीवर डोळा ठेवून जर काही जण या पद्धतीनं देशाच्या हितावर, घटनेच्या अधिकारावर आपल्या आईला विनाकारण त्रास देऊन जर जात बदलून त्रासदायक भूमिका, आईला अडचणीत आणणारी भूमिका जर एखादा जात बदलू घेत असेल तर अशा माणसाला धडा शिकवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. ही जात बदलू भूमिका घेणं हे त्या जातीलाही मानहानी करणारी घटना आहे, घटनेचा अवमान करणारी घटना आहे. एका कुटुंबामध्ये दुसऱ्याचा बाप आणून गर्दी करणं हे नीतितत्वाला, नीतिशास्त्राला धरून होत नाही, याचीही या जात बदलूनी काळजी घेण्याची आवश्यक आहे. मी या सगळ्या जात चोरांना दलित समाजाच्या वतीनं विनंती करतो की तुम्हाला जर जात बदलून उभं राहण्याचा मोह होत असेल तर महाराष्ट्रामध्ये मुंबईला कामाठीपुरामध्ये बारावी गल्ली ही एकमेव अशी तुमची तरतूद आहे. जात बदलून आपल्या कुटुंबाला घेऊन कामाठीपुरामध्ये आपला व्यवसाय सुरू करणं किंवा तिथं जाऊन उमेदवार म्हणून उभं राहणं हे त्यांच्या दृष्टीनं संयमाचं, त्यांना मॅच होणारी अशा प्रकारची ती घटना आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ, पण इथं गरीब असलेल्या माणसाला त्रास देऊन सत्ता आणि संपत्तीच्या जोरावर लबाडीचं राजकारण करून कारण नसताना वेश्या व्यवसाय सुरू करणं नीतिमूल्यांचा हे माणुसकीला धरून नाही.
मूळ प्रश्नाकडे येऊया सर. आपण आपण सोलापूर लोकसभेची निवडणूक लढतात, इच्छुक आहेत का आणि आपण मागणी एक पक्षाकडे केली आहे का?
मी मी उमेदवारी मागितलेली आहे. गेली आठ ते नऊ वर्ष मी या पक्षाने जाहीर केलेल्या तारखाप्रमाणे मी मुलाखत दिलेली आहे आणि पक्षाची निरपेक्ष अशा प्रकारची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मला उमेदवार व्हावं असं वाटलं आणि यासाठी मी उमेदवारी मागितली.
समोरून प्रणितीताई शिंदे या आमदार आहेत, त्यांच्या विरोधात जरी तुमच्या मुलगी कोमलताई जर उभा राहिल्या, त्यांना उमेदवारी दिली तर आपण त्याकडे कसं बघतो?
एक वकील असलेली उच्च विद्या विभूषित मुलगी सात वर्ष महाराष्ट्राचा अर्थसंकल्प ज्यांच्या जन्मदात्यांनी मांडला अशा सुसंस्कृत घरामधली एक सात्विक मुलगी या ठिकाणी मागणी करते आहे आणि उपराष्ट्रपती पदासाठी मानांकन झाल्यानंतर त्यांना पुन्हा एकदा लोकसभेचे प्रतिनिधित्व करण्याची अपेक्षा वाटणं हे स्वाभाविक आहे. खरं तर त्या घराण्याच्या दृष्टीने हे पद खूप लहान आहे, परंतु मानांकन झालं नाही आणि सोनियाजी आग्रह करतायत तर अशा वेळेला अशा पदावर उभं राहणं हा त्यांचा मालकी हक्क आहे.
हो,
काँग्रेस ही मोठ्या जमीनदार पडीक माणसाची दौलत आहे.
सवलत.
अशा दौलतीचा प्रतिनिधी म्हणून ते पुढे आले तर शेतातलं तण काढण्यापेक्षा बांध रेटून सवर्णांच्यात उभं राहणं चांगलं म्हणून त्यांनी तीन टर्म पंधरा वर्षे सवर्ण माणसांची मतदारसंघाची अडवणूक करून स्वतः आमदार झाले. आत्ता पुन्हा त्यांना वाटलं की मला मी सवर्णांच्यात उभी राहून आमदार होऊ शकते, तर मग हां मागासवर्गीयांच्यासाठी मी उमेदवारी का मागू नये असा विचार करून त्यांनी ही उमेदवारी मागितलेली आहे. तर त्याचं लोकांनी स्वागत करणं, लोकांनी योग्य त्या पदाला समजणं हा शेवटी मतदारांच्या मालकीचा विषय आहे. मी ज्या पक्षावर निष्ठा ठेवून काम करतोय त्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी उमेदवारी मागितलेली आहे आणि त्यासाठी जर पक्षानं आदेश दिले तर मी मागणी केली आहे.
आपली मुलगी ही अ, सोम यामध्ये होत्या, आग्रहाने त्यांचं नाव येत होतं सोलापूर लोकसभेसाठी आपल्या मुलीचं, जसं की त्यांच्यासोबत फाईट होईल लेडीज लेडीजमधून.
काँग्रेस पक्षाच्या महिला उमेदवार पुढे आल्या तर भारतीय जनता पक्षाच्या महिला उमेदवारांनीच पुढे यावं अशी चर्चा होऊन ॲडव्होकेट कोमल यांनी उमेदवारी मागितली आहे.
हां,
सात वेळा अर्थसंकल्प मांडल्यानंतर थोडीशी तरतूद करायची टोकन ग्रँट जिल्ह्यासाठी देण्याकरता, जलसंधारणाच्या कामाकरता काही टोकन मला जिल्ह्यासाठी उपलब्ध करायचं आहे म्हणून जर पुन्हा सुशील कुमारजी पुढे येत असतील किंवा सुशील बापाची सुशील चिरंजीवा म्हणून पुढे येत असेल तर तो त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे.
आता सोलापूर हा राखीव मतदारसंघ असताना इथं इतर जातीं ते ते टेक्निकली एस सी आहेत किंवा अनुसूचित जमात जातीचे आहेत, त्यांचं अतिक्रमण कुठंतरी होत आहे. भाजपाकडून सिद्धेश्वर स्वामी हे गेल्या वर्षी खासदार झाले होते, त्यांचा जातीचा दाखला देखील जात पडताळणी समितीने रद्द केला. आता जानकर साहेब परत इच्छुक आहेत. त्यानंतर माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुखसुद्धा त्यांच्याकडे जातीचा दाखला आहे, त्यांचीही नावं चर्चेत आहेत सर. अशा वेळी म्हणजे मागासवर्गीय समाजाने किंवा आपलं प्रतिनिधित्व कोणी करावं, किंवा हे जे रा आरक्षण दहा वर्षासाठी घटनेने दिलं होतं बाबासाहेबांनी, राजकीय आरक्षण, हे आता आपल्यावर अतिक्रमण व्हायला लागलंय म्हणून हे रद्द करावं का असं वाटतंय का सर?
जात चोरांना विचारात घेऊन यावर दलित समाजानं आपली भूमिका मांडली पाहिजे. अशा गोष्टीला मतपेटीतूनच विरोध झाला पाहिजे. आपण जात चोरांचं स्वागत करत गेलो आणि त्यातूनच घटनेचा अपमान होत गेला याचं भान मतदारांना उरलं नाही आणि त्यामुळं समाजाचं नुकसान झालेलं आहे. या पुढच्या काळामध्ये आपण याची जाणीव ठेवून घटनाकारांनी दिलेला संदेश सावधपणानं अंमलात आणून आपण राष्ट्राच्या वैभवासाठी नव्या संसदेत नव्या विचाराचं मंथन करणारी माणसं संसदेत गेली पाहिजेत अशी भूमिका आपण मांडलेली आहे.
परवा आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये मुद्दा मांडला की हिंदू महार ही आता म्हणजे प्रगल्भ म्हणजे काय काय म्हणतात तुमच्या भाषेत, अतिप्रगत झालेली आहे.
अतिप्रगत.
असं काय तरतूद करता येईल का की जी ह्या समाजात म्हणजे स सगळ्याच दलितामध्ये म्हणतोय की त्यांना ज्यांनी म्हणजे ज्यांचे पालक आहेत ते धनदांडगे असतील किंवा ते श्रीमंत झाले त्या आरक्षणाच्या जोरावर, त्यांनी आरक्षण घेऊ नये असं काय आपलं पुढचा विचार आहे का?
व्ही पी सिंगाच्या काळात मंडल आयोगानं मांडलेली भूमिका, एकोणसाठ जातीमध्ये प्रगल्भ झालेल्या जातीचा सर्वे करावा, सुधारलेल्या सर्वोच्च पदावर पोचलेल्या जातीचा सर्वे करावा आणि अशा लोकांना किमान त्यांच्या संपत्तीचा, त्यांच्या योग्यतेचा, त्यांच्या एकूण सगळ्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक थराचा अभ्यास करून अशा उच्च पदावर पोचलेल्या, वरच्या थरावर पोचलेल्या, गावकुसाच्या बाहेरून पाटील वाडे पाटील देशमुखांच्या वाड्यात राहायला आलेल्या अशा माणसाचा सर्वे करावा आणि क्रिमी लेअर लागू करून अशा स्तराला बाजूला काढावा. कारण सुधारित असलेला थर किंवा सुधारित जाती दुबळ्या जातीला अडवणूक करतील. त्यांना शाहू राजाच्या भाषेत एकाच पातेल्यात ठेवलेला मलिदा धष्टपुष्ट असलेलं घोडं मरतुकड्या घोड्याला खाऊ देणार नाही, हा शाहू राजाचा विचार त्याच्यामध्ये मांडला होता.
खाऊ देत नाही,
परंतु तो अंमलात आला नाही. राजकीय सवंग राज्यकर्त्यांनी क्रिमी लेअर लावण्याबद्दलही धाडस केलं नाही.
लावून
पण या पुढच्या काळामध्ये तसा सर्वे होईल. त्यापेक्षा अबकडचं आत्ता समिती स्थापन झालेली आहे शासन स्तरावर, तिचा अभ्यास झाला आणि अबकडचा प्रवर्ग लागू करून जर दुबळ्या समाजाला अधिकार देण्याबद्दलची भूमिका नव्या सरकारनं जर अस्तित्वात आणली तर त्याचा फायदा अबकडच्या रूपानं समाजाला निश्चितपणानं होऊ शकेल.
हो.
कारण मुंडे साहेबांनी भटक्या विमुक्तामध्ये अबकड निर्माण करून त्यांना सवलत देण्याचा प्रयत्न केला होता.
आता सगळे समाज बरेच समाज आहेत ते आरक्षण मागतायत, पण आपण म्हणताय की आरक्षणात ज्यांनी लाभ घेतलाय किंवा हे त्यांना आरक्षण घेऊ नये किंवा दुबळ्यांना संधी मिळावी, हा एक विचार आपण घेऊन जात आहे. हा आपल्या ह्या विचाराला आपण व्यापक करणार आहे का पुढच्या येणाऱ्या काळात?
मी मंत्री असताना माझ्या मुलाला संगमेश्वर कॉलेजात मी स्वतः पत्र दिलं आणि अशा प्रकारची सवलत आम्हाला देऊ नये, मी आता सदन झालोय असं मी कृतीनं सांगायला सुरुवात केली. ज्या वेळेला आमच्यातली सुधारलेली माणसं चांगल्या गाडीत बसून स्कॉलरशिप मागायला जातात आणि घेतलेल्या स्कॉलरशिपमधून जेव्हा चारचाकीमध्ये पेट्रोल टाकतात त्यावेळेला रांगेत उभं राहिलेलं वाड्या तांड्यावरचं जे गरीब पोरगं आहे ते शिव्या घालायला लागतं. त्यामधून वाचवण्यासाठी मी माझा सल्ला मांडला होता.
बाकीचे समाज आरक्षण मागतात आणि आपण म्हणतोय की आपण सदन झालो, आपण आरक्षण नाकारायला हवंय.
इथूनच सुरुवात झाली पाहिजे, तरच चांगुलपणाचं आणि सात्विक राजकारणाची सुरुवात होईल.
सदन समाजाने आरक्षण नाकारलं पाहिजे आणि समाजातील जे पीडित आहेत किंवा दबलेले आहेत त्यांना वर आणण्यासाठी त्यांच्यासाठी रिझर्वेशन आरक्षण हे मिळालं पाहिजे असं अ, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे सरांनी आपलं प्रतिपादन केलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.